आजच्या आपल्या चर्चेत स्वागत आहे. आपल्याकडे काही लेख आहेत, एका पुस्तकाचा सारांश आहे आणि काही नोंदी पण आहेत.
हो.
आणि ह्या सगळ्यामध्ये एक संकल्पना परत परत येतेय, ईट that frog.
बरोबर.
नाव ऐकून थोडं विचित्र वाटेल, पण उत्पादकता आणि वेळेच्या व्यवस्थापनाच्या जगात ही पद्धत म्हणजे बरीच महत्वाची मानली जाते असं दिसतंय. तर मग आज आपलं उद्दिष्ट काय? या स्रोतांमधून ईट that frog तंत्राचा नेमका अर्थ काय आहे, ते कसं काम करतं आणि कामातली टाळाटाळ थांबवण्यासाठी याचा उपयोग कसा होतो हे समजून घेणं.
हं.
चला मग सुरुवात करूया. सुरुवात याच नावाने करूया, ईट that frog. हे एक रूपक आहे हे तर स्पष्ट आहे, पण आपल्या सामग्रीत याचा नेमका अर्थ काय सांगितलाय?
अगदी. याचा सरळ अर्थ काय, तर दिवसाच्या सुरुवातीलाच आपलं सर्वात मोठं किंवा म्हणा ना सर्वात कठीण आणि आपल्याला जे करायला नकोसं वाटतंय ना, ते काम पूर्ण करायचं.
अच्छा.
कल्पना अशी आहे की समजा तुम्ही सकाळी उठल्या उठल्या एक जिवंत बेडूक खाल्ला.
बापरे.
हा तर दिवसभरात यापेक्षा वाईट काही तुमच्यासोबत होणार नाही. त्यामुळे बाकीची कामं मग तुलनेनं सोपी वाटतात.
ओके.
तर हा फ्रॉग म्हणजे काय? तुमच्या दिवसातलं सगळ्यात महत्त्वाचं परिणामकारक काम.
म्हणजे ज्या कामाला आपण टाळतो, सतत मागे ढकलतो, तेच काम सर्वात आधी करायचं. ही कल्पनाच अनेकांना जरा धाडसी वाटेल, नाही?
बरोबर, पण यामागचा विचार महत्त्वाचा आहे. तो आहे कामांना प्राधान्य देण्याचा.
हम्म.
आपल्याकडे जो पुस्तक सारांश आहे त्यानुसार हे तंत्र काय शिकवतं, तर सर्वात जास्त परिणाम देणाऱ्या म्हणजे हाय व्हॅल्यू कामांवर लक्ष केंद्रित करा, जरी ती कामं आपल्याला आवडत नसली, कंटाळवाणी वाटत असली तरी.
हम्म. आणि एकदा ते झालं की मग?
की मग मानसिकदृष्ट्या खूप हलकं वाटतं. दिवसाच्या उरलेल्या भागासाठी एक वेगळीच ऊर्जा मिळते.
ही म्हण नक्की आली कुठून? म्हणजे कोणी म्हटलं हे पहिल्यांदा? आपल्या स्रोतांमध्ये काय आहे याबद्दल?
बहुतेक ठिकाणी याचा संबंध मार्क ट्वेन यांच्याशी जोडला जातो. एका लेखात म्हटलंय की ते म्हणाले होते, सकाळी सर्वात आधी एक जिवंत बेडूक खाऊन टाका, म्हणजे दिवसात यापेक्षा वाईट काही होणार नाही.
अच्छा.
आणि अजून एक वाक्य पण जोडलं जातं, जर दोन बेडूक खायचे असतील तर जो जास्त कुरूप आहे तो आधी खा.
<laughs> अर्थात ट्वेन यांनी हे खरंच म्हटले का याचा ठोस पुरावा नाहीये, पण ही कल्पना त्यांच्या विनोदी आणि परखड शैलीशी जुळते असं अनेक जण मानतात.
आणि मग आले ब्रायन ट्रेसी. त्यांनी याला एका पद्धतीचं स्वरूप दिलं, बरोबर? पुस्तक सारांश तर हेच सांगतोय.
हो, अगदी. ब्रायन ट्रेसी यांनी दोन हजार एक मध्ये त्यांचं ईट that frog नावाचं पुस्तक लिहिलं आणि त्यात त्यांनी या म्हणीला एका संपूर्ण कार्यक्षमतेच्या प्रणालीत म्हणजे प्रॉडक्टिव्हिटी सिस्टममध्ये रूपांतरित केलं.
अच्छा.
त्या सारांशानुसार ट्रेसी यांच्यासाठी फ्रॉग म्हणजे तुमचं ते महत्वाचं काम जे करण्याची टाळाटाळ होण्याची शक्यता सर्वात जास्त असते.
हम्म.
आणि हे कसं करायचं यासाठी त्यांनी एकवीस मार्ग सांगितले आहेत, ज्यामुळं कामांना प्राधान्य देणं आणि लक्ष केंद्रित करणं सोपं होतं.
ठीक आहे, मग आता फायद्यांबद्दल बोलूया. म्हणजे हे बेडूक खाण्याची कल्पना आकर्षक नसली तर याचे फायदे काय आहेत? कारण स्रोतांमध्ये यावर भर दिलाय. इथे खरी गंमत आहे.
हो, फायदे खरंच महत्वाचे आहेत. पुस्तक सारांश आणि काही लेखांमध्ये पण ते दिसतात. पहिला आणि महत्वाचा फायदा, कार्यक्षमता वाढते.
कशी?
बघा, सकाळी आपली मानसिक ऊर्जा आणि लक्ष केंद्रित करायची क्षमता सर्वाधिक असते.
बरोबर.
मग त्याच वेळी जर सर्वात कठीण काम हातात घेतलं तर ते जास्त प्रभावीपणे आणि तुलनेने लवकर पूर्ण होतं.
हम्म, हे पटण्यासारखं आहे. आणि दुसरा मुद्दा जो माझ्या नोंदींमध्ये पण आहे, टाळाटाळ कमी होते.
अगदी. हा कदाचित सगळ्यात मोठा फायदा आहे. दिवसातला सर्वात मोठा अडथळा सकाळीच पार केला की त्या कामाबद्दलची जी चिंता असते ती कमी होते. टाळाटाळ करण्याची वृत्ती पण नाहीशी होते.
आणि तिसरा फायदा तुम्ही म्हणालात कार्यजीवन संतुलनाचा.
हो, एका लेखात त्याचा उल्लेख आहे, उत्तम कार्यजीवन संतुलन. म्हणजे बघा, मोठी आणि कठीण कामं जर दिवसाच्या सुरुवातीलाच संपली तर उरलेला वेळ इतर कामांसाठी किंवा अगदी विश्रांतीसाठी मिळतो.
बरोबर.
यामुळे कामाचा ताण कमी होतो आणि वैयक्तिक आयुष्यासाठी जास्त रिलॅक्स वेळ मिळू शकतो.
हे सगळं ऐकायला तर खूप छान वाटतंय, पण प्रत्यक्षात हे कसं दिसेल? म्हणजे रोजच्या कामात आपल्या स्रोतांमध्ये काही उदाहरणं दिली आहेत का?
हो हो आहेत ना. एका लेखात एका विद्यार्थ्याचं उदाहरण आहे. समजा परीक्षेचा अभ्यास सुरू आहे आणि एखादा विषय किंवा टॉपिक खूपच अवघड वाटतोय, तर ते प्रकरण म्हणजे झाला त्याचा frog.
हम्म. ओके.
मग ते जर त्याने सकाळी सर्वात आधी अभ्यासलं तर त्याला ते समजून घ्यायला जास्त शांत वेळ मिळतो. गरज वाटल्यास मदत मागायला पण दिवस असतो.
आणि आपल्या एका नोटमध्ये सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट टीमचा उल्लेख होता.
हो, त्यांच्यासाठी कदाचित प्रकल्पाचा जो सुरुवातीचा आराखडा असतो, म्हणजे डिझाईन ड्राफ्ट, तो frog असू शकतो.
अच्छा.
कारण ते काम गुंतागुंतीचं असतं आणि महत्वाचं पण. ते सुरुवातीला झालं तर पुढे काम सोपं होतं.
अजून एखादा?
एका छोट्या व्यावसायिकाचं उदाहरण घेऊ. एका लेखात होतं ते. त्याच्यासाठी कदाचित व्यवसायाची सविस्तर योजना म्हणजे बिझनेस प्लॅन बनवणं हा frog असू शकतो.
हो, हे काम खूप लोक टाळतात.
अगदी. पण ते आधी केलं तर व्यवसायात पुढे काय आव्हानं येऊ शकतात याचा अंदाज लवकर येतो.
हे सगळं ठीक आहे, पण मग हे रोजच्या आयुष्यात लागू कसं करायचं? म्हणजे स्टेप्स काय आहेत? आपल्या स्रोतांमधून काही मार्गदर्शन मिळतं का यावर?
हो, मिळतं. वेगवेगळ्या स्रोतांमधले मुद्दे एकत्र केले तर साधारणपणे चार मुख्य टप्पे दिसतात.
कोणते?
पहिलं, तुमचा frog ओळखा.
दिवसाच्या कामांची यादी करा आणि मग पुस्तक सारांश सांगतो तसं असं काम निवडा जे सर्वात महत्त्वाचं आहे, ज्याचा तुमच्या ध्येयांवर सर्वाधिक परिणाम होईल आणि हो, जे करायला तुम्ही टाळाटाळ करण्याची शक्यता आहे. तो झाला तुमचा आजचा frog.
ठीक आहे. मग?
दुसरं, कामाची तयारी करा. एका लेखानुसार आदल्या रात्रीच तयारी करून ठेवणं उत्तम, किंवा निदान कामाला सुरुवात करण्यापूर्वी लागणारी सगळी साधनं, माहिती गोळा करून ठेवा, म्हणजे ऐनवेळी धावपळ नको.
हम्म. तिसरा टप्पा.
तिसरं, एकाग्रतेसाठी वातावरण तयार करा. शांत जागा शोधा. नोट्समध्ये म्हटलंय तसं व्यत्यय टाळा, म्हणजे मोबाईल नोटिफिकेशन्स बंद, बाकीच्या अनावश्यक टॅब्स बंद.
अगदी गरजेचं आहे हे. आणि शेवटचा?
चौथं आणि महत्त्वाचं, सकाळी कामाला लागा. पुस्तक सारांशानुसार दिवसाची सुरुवात थेट frog खाऊनच करा. ईमेल तपासणं किंवा सोपी छोटी कामं करण्याच्या मोहात पडू नका.
आधी frog, मग बाकीचं.
बरोबर.
आता तुम्ही म्हणालात की ब्रायन ट्रेसी यांनी एकवीस मार्ग सांगितले आहेत. त्या सारांशानुसार त्यातले म्हणजे सगळेच महत्वाचे असतील, पण कळीचे मुद्दे कोणते? कारण एकवीस नियम लक्षात ठेवणं हेच एक मोठं काम वाटतंय.
खरंय. हां हां पण त्या सारांशामधून काही मुख्य कल्पना पुढे येतात. ट्रेसी यांच्या पद्धतीचे साधारण चार महत्वाचे स्तंभ किंवा भाग म्हणता येतील.
अच्छा, कोणते?
पहिला आहे नियोजन. यात दहा नव्वद नियमावर भर आहे. म्हणजे काय, तर कामाच्या नियोजनावर दहा टक्के वेळ खर्च केला तर प्रत्यक्ष कामात नव्वद टक्के वेळ वाचू शकतो. त्यामुळे आदल्या रात्री पुढच्या दिवसाची योजना बनवणं महत्त्वाचं आहे.
ओके, दहा नव्वद नियम. दुसरा?
दुसरा स्तंभ आहे प्राधान्यक्रम ठरवणे. इथे येतो प्रसिद्ध एटी ट्वेंटी नियम.
पॅरेटो प्रिन्सिपल.
अगदी. तुमच्या वीस टक्के कामांमधून ऐंशी टक्के परिणाम मिळतात. त्यामुळे ती वीस टक्के महत्वाची कामं म्हणजे तुमचे फ्रॉग्स ओळखून त्यांना प्राधान्य द्या. एबीसीडी पद्धत पण ह्याच भागात येते. ए म्हणजे मस्ट do, बी म्हणजे should do असं.
हां, तिसरा?
तिसरा आहे लक्ष केंद्रित करणे, म्हणजे कामावर फोकस करणं. यासाठी ट्रेसी सांगतात की मोठं काम असेल तर ते लहान भागांमध्ये विभागा. त्याला ते सलामी स्लाइस म्हणतात.
सलामी स्लाइस, छान नाव आहे.
हो. तसंच कामासाठी ठराविक वेळ बाजूला काढून ठेवा, म्हणजे टाइम ब्लॉक्स वापरा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एका वेळी एकाच कामावर पूर्ण लक्ष द्या, म्हणजे सिंगल हँडलिंग.
मल्टीटास्किंग नको.
अजिबात नाही. आणि चौथा स्तंभ आहे स्वतःला सक्षम करणे.
म्हणजे?
म्हणजे यात सतत आपली कौशल्य सुधारणे, आपली ऊर्जा पातळी चांगली राखणे हे महत्त्वाचं आहे. पुरेशी विश्रांती घ्या, योग्य वेळी काम करा, स्वतःला मोटिवेट ठेवा.
म्हणजे फक्त काम नाही, तर स्वतःची काळजी घेणं पण महत्वाचं आहे.
नक्कीच.
म्हणजे या चार मुख्य संकल्पना, नियोजन, प्राधान्यक्रम, फोकस आणि स्वतःला सक्षम करणं, या लक्षात ठेवणं एकवीस मार्गांपेक्षा सोपं आहे. पण हे प्रत्यक्षात आणताना आव्हानं तर नक्कीच येत असणार.
आपल्या स्रोतांमध्ये याबद्दल काय म्हटलंय?
हो, नक्कीच. आव्हानं आहेत. एका लेखात यावर चर्चा आहे. पहिलं आव्हान काय, तर नक्की कोणता frog आहे हे ओळखणं.
हो, हे होऊ शकतं, खास करून जेव्हा खूप सारी महत्वाची कामं समोर असतात.
बरोबर. मग गोंधळ उडतो की नक्की कशाला प्राधान्य द्यायचं. यावर उपाय म्हणून असं सुचवलं आहे की तुमच्या मुख्य ध्येयांवर किंवा त्या दिवसाच्या उद्दिष्टांवर सर्वाधिक परिणाम करणारं जे काम असेल त्याला frog माना.
म्हणजे स्वतःला विचारायचं की कोणतं एक काम पूर्ण केल्याने आज सर्वात जास्त फरक पडेल.
अगदी. हा प्रश्न मदत करतो.
आणि दुसरा मुद्दा जो माझ्या नोट्समध्ये पण आहे, सकाळी उठल्या उठल्या त्या अवघड कामाला हात घालणं. ते मानसिकदृष्ट्या कठीण वाटू शकतं.
हं. हो ना.
बऱ्याचदा असं होतं की सोप्या कामांनी सुरुवात करावीशी वाटते, थोडं वॉर्मअप झाल्यासारखं.
हे अगदी स्वाभाविक आहे. अनेक जण दिवसाची सुरुवात ईमेल चेक करून किंवा छोटी पटकन होणारी कामं करून करतात. पण पुस्तक सारांश काय सांगतो, तर frog खाण्याचे फायदे लक्षात ठेवा.
हम्म.
ते काम झाल्यावर जे समाधान मिळतं, जी ऊर्जा मिळते, ती दिवसाच्या उरलेल्या भागासाठी खूप फायद्याची ठरते. सुरुवातीला कदाचित जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतील, थोडा त्रास होईल, पण सरावानी ही सवय लागते.
सरावाने सवय होते, बरोबर. मग हे तंत्रज्ञान सगळ्यांसाठीच आहे का? म्हणजे जसं तुम्ही म्हणालात तसे खूप फायद्याचं आहे, पण हे सगळ्यांनाच लागू होतं की काही विशिष्ट लोकांसाठी किंवा परिस्थितीसाठीच हे जास्त उपयुक्त आहे? स्रोतांमध्ये काही वेगळी मतं दिसतात का?
इथे थोडा न्युआन्स्ड विचार दिसतो. बहुतेक लेख आणि सारांश हेच सांगतात की हे बहुसंख्य लोकांसाठी फायद्याचं आहे. पण एका लेखात असा उल्लेख आहे की प्रत्येकाची ऊर्जा पातळी दिवसाच्या वेगवेगळ्या वेळी वेगळी असते.
हो, मॉर्निंग पर्सन, नाईट आउल.
अगदी. जे नाईट आउल्स आहेत, म्हणजे जे रात्री जास्त सक्रिय असतात, ते कदाचित सकाळी नाही, पण जेव्हा त्यांची ऊर्जा शिखरावर असते, म्हणजे पीक प्रोडक्टिव्हिटी पिरियड असतो, तेव्हा त्यांचा frog निवडू शकतात. मग तो सकाळऐवजी दुपारचा किंवा संध्याकाळचा असू शकतो.
म्हणजे वेळ महत्वाची आहे, सकाळचीच वेळ हवी असं नाही.
बरोबर. तुमच्या ऊर्जेनुसार वेळ निवडा.
आणि कधी हे तंत्र तितकं प्रभावी ठरत नाहीये, असं काय?
हो, समजा तुमची बहुतेक सगळीच कामं जवळपास सारख्याच महत्वाची आहेत आणि गुंतागुंतीची पण आहेत, तर मग मुख्य frog कोणता हे निवडणंच अवघड होऊन बसतं.
हम्म.
आणि माझ्या एका नोटमध्ये एडीएचडी असलेल्या व्यक्तींचा उल्लेख आहे. त्यांच्यासाठी दिवसाची सुरुवातच सर्वात कठीण कामाने करणं हे खूप जास्त आव्हानात्मक असू शकतं.
अच्छा.
त्यांच्यासाठी कदाचित छोट्या सोप्या कामांनी सुरुवात करून हळूहळू गती मिळवणं, बिल्डिंग मोमेंटम, हे जास्त उपयुक्त ठरू शकतं, असं काही तज्ज्ञ सांगतात. त्यामुळे हे लक्षात घ्यायला हवं की प्रत्येकाने आपल्या गरजेनुसार यात बदल करणं महत्वाचं आहे. ही काही दगडावरची रेघ नाही.
बरोबर. म्हणजे लवचिकता महत्वाची आहे. तर मग समजा एखाद्याला ईट that frog पद्धत जमत नाहीये किंवा ती योग्य वाटत नाहीये, तर इतर काय पर्याय आहेत? आपल्या स्रोतांमध्ये काही ऑल्टरनेटिव्हचा उल्लेख आहे का?
हो, आहे. काही पर्यायी पद्धतींचा उल्लेख आढळतो. एक आहे पोमोडोरो टेक्निक.
पोमोडोरो म्हणजे टोमॅटो.
हा, हो, नावामागची गंमत आहे ती.
पण पद्धत अशी आहे की कामाला पंचवीस मिनिटांच्या छोट्या भागांमध्ये, इंटरव्हल्स विभागून मध्ये पाच मिनिटांचा छोटा ब्रेक घ्यायचा. एका लेखात म्हटलंय की हे लक्ष टिकवून ठेवायला मदत करतं, खास करून मोठ्या कामांसाठी.
अच्छा, पंचवीस मिनिटं काम, पाच मिनिटं ब्रेक. हे इंटरेस्टिंग आहे. अजून?
दुसरी पद्धत आहे एबीसीडी मेथड. ही खरं तर ट्रेसिंगच्या कामाचाच एक भाग आहे. यात कामांना त्यांच्या महत्वाप्रमाणे आणि तातडीनुसार A B C D E अशी वर्गवारी करायला सांगतात. ए म्हणजे सर्वात महत्त्वाचं.
हो, याचा उल्लेख आपण आधी केला होता.
आणि तिसरी पद्धत, जिचा उल्लेख तुमच्या नोट्समध्ये पण आहे, ती म्हणजे टाइम ब्लॉकिंग.
Time blocking.
यात तुम्ही तुमच्या कॅलेंडरवर विशिष्ट कामांसाठी ठराविक वेळेस ब्लॉक करून ठेवता. म्हणजे सकाळी नऊ ते अकरा फक्त रिपोर्ट लिहिणार, मग बारा ते एक मीटिंग असं.
हे तर खूप ऑर्गनाइज्ड वाटतंय.
हो, आणि विशेष म्हणजे टाइम ब्लॉकिंग ईट that फ्रॉगसोबतही वापरता येतं. तुम्ही सकाळचा पहिला ब्लॉक तुमच्या फ्रॉगसाठी राखून ठेवू शकता.
अच्छा, म्हणजे ह्या पद्धती एकमेकांना पूरक पण असू शकतात.
नक्कीच.
तर या सगळ्या विश्लेषणाचा आपण शेवट करताना सार काय काढू शकतो? ह्या स्रोतांमधून आपण काय महत्वाचं शिकलो?
मला वाटतं महत्वाचा मुद्दा हा आहे की ईट that frog हे टाळाटाळ थांबवण्यासाठी आणि जी खरोखर महत्वाची ध्येय आहेत ती गाठण्यासाठी एक प्रभावी साधन ठरू शकतं. बहुतेक स्रोत हेच सांगतात.
हं.
दिवसाची सुरुवात सर्वात मोठ्या आणि महत्वाच्या कामावर लक्ष केंद्रित केल्याने केवळ आपली कार्यक्षमताच वाढत नाही, तर आपला आत्मविश्वासही वाढतो आणि कामासंबंधीचा जो ताण असतो तोही कमी होतो.
हे खरं आहे की हे तंत्र प्रत्येकाला तंतोतंत लागू होईलच असं नाही. प्रत्येकाची काम करायची पद्धत वेगळी असते, ऊर्जेची पातळी वेगळी असते.
हो.
पण ही पद्धत आपल्याला आपल्या कामाच्या सवयींबद्दल, आपल्या प्राधान्यक्रमांबद्दल विचार करायला नक्कीच भाग पाडते, नाही का?
अगदी. आणि मला वाटतं सगळ्या स्रोतांमधून एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे आपल्यासाठी, आपल्या व्यक्तिमत्वासाठी आणि आपल्या कामाच्या स्वरूपासाठी सर्वोत्तम काम करणारी पद्धत शोधणं महत्वाचं आहे.
बरोबर.
ती ईट that frog असो, पोमोडोरो असो, टाइम ब्लॉकिंग असो किंवा यांचं काही मिश्रण असो, अंतिम ध्येय हेच आहे की आपण प्रभावीपणे काम करू शकू आणि एक निरोगी, संतुलित आयुष्य जगू शकू.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय या सगळ्यातून. आपण म्हणतो की आपल्या कामाच्या यादीतील सर्वात मोठं किंवा कठीण काम म्हणजे आपला फ्रॉग. पण नेहमी तेच खरं असतं का?
म्हणजे?
म्हणजे खरा फ्रॉग काहीतरी वेगळंच असू शकतं का? कदाचित एखादं टाळलेलं पण गरजेचं संभाषण, एखादा मोठा आपण न घेतलेला महत्वाचा निर्णय, किंवा अशी कोणती तरी गोष्ट ज्याकडे आपण बघायलाही टाळतो कारण त्यासाठी जास्त धैर्य, जास्त धाडस लागतं.
हा हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
तर यावर विचार करायला नक्कीच वाव आहे. पुढच्या वेळेपर्यंत विचार करत रहा.